Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, स्वस्थ राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार. आज आहे मंगळवार आणि हे गेलेले आहेत माझे मिस्टर, गेलेत लवकर गावाला. त्याच्यामुळे माझी सगळी कामं आवरली. 8:30 वाजले सकाळचे आणि सगळी कामं आवरलेली आहेत माझी. स्वयंपाक झालेला आहे. ह्यांना टिफिन दिल्यामुळे माझा स्वयंपाक त्यांच्या सोबतच झालेला आहे, त्यांच्या डब्यासोबतच. आता मला फक्त बघा किचन कट्ट्यावर एवढा पसारा भांड्याचा आहे तो आवरायचा आहे. नाश्ता करणार आहे पहिला. नाश्त्याला सासूबाई, आता सासूबाईंच्या आंघोळ बिंघोळ झालेली आहे, तर सासूबाईंना पण द्यावं लागेल नाश्ता पहिला. म्हणून मी काय करणार आहे, आज उपीट करते. जे मिस्टरांना आवडत नाही ते आम्ही आता करून दोघी खातो. चला तर मग लागते मी आता नाश्त्याला. नाश्ता करायला सुरुवात करते. आणि मी आता झटकीपट नाश्ता उपमा करणार आहे. फ्रीजमधला रवा काढला आहे आणि थोडा टमॅटो, कांदा पटदिशी चिरून घेते. कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि बघा आता मी कांदा चिरून घेते. माझं ना नेमकं कटर खराब झालेलं आहे, कांदा कट करायचं. चला बघा इकडे मी कांदा चिरून घेते. कितीही भरभर काम करा, वेळ वेळ. चला कढईमध्ये तेल टाकलेलं होतं, तर मोहरी, हिरवी मिरची घातलेली त्याच्यामध्ये. आणि बघा शेंगदाणे, मला सगळे शेंगदाणे ना भाजून ठेवायचे. काय होतं पावसाळ्यात जरा खराब होतात, मग भाजून ठेवले ना मग खराब होत नाही. चला शेंगा चांगल्या लाल करून म्हणजे तळून घेते. हे बघा उडीद डाळ, उडदाची डाळ पण मी ना नंतर न टाकलेली आहे उडीद डाळ. चला असं आता मी यामध्येच रवा टाकणार आहे. म्हणजे रवा भाजून घ्यायचा आहे याच्यामध्ये. हे पहा रवा घातला याच्यामध्ये.
आणि इकडे हे उपमाचं भाजून घेते उपीटचं. ह्याच्यामध्ये मी ना हळद टाकणार आहे आज थोडी. कशा प्रकार असतात बघा बरं. मिस्टरांना आवडतं अगदी असटचं उपीट आणि मला आवडतं, मला खूप असट असं उपमा नाही आवडत, जरा थोडा मोकळा असं आवडतो. चला, प्रत्येकाच्या आवडीनिवडी खूप वेगळ्या असतात. मला कसं आवडतं तसं म्हणजे मी ॲडजस्ट करून घेऊ शकते. चला तर इकडं माझं सांजा, पिवळा सांजा उपीट, पिवळं उपीट करते, त्याला सांजा म्हणतात खूप जण. हे पहा, मी असं थोडंसं लालसर भाजून घेतलेलं आहे. हे रवा हे या फोडणीमध्ये सगळ्या मीठ साखर सगळं टाकलेलं आहे, याच्यामध्ये घातलेलं आहे. हे पहा, साईडला इकडे मी पाणी, कोमट पाणी याच्यामध्ये टाकण्याचं, उपमामध्ये टाकण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता ते होते, उकळेल, आता गरम होतं पाणी आता. हे पहा, इकडे माझा उपमा तयार होतोय. त्यात टाकलेलं मी पाणी करून. सासूबाई आता सासूबाईंना देते नाश्ता. सासूबाई मी वाट बघून सासूबाई नाश्त्याची झोपलेले आहेत. हे बघा, 8:45 वाजलेले. मी म्हणलं आज सगळी कामं आवरूया, मग सासूबाईंना नाश्ता देऊया सगळ्यात शेवटी, कारण का मग लगेच ना बीपीची गोळी पण देता येईल. चला, आणि मित्रमैत्रिणींनो कसं असतं बघा, मी माझ्या नणंदेचं मध्ये ऑपरेशन म्हणजे हे झालं, एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी दोन्ही झालेलं होतं. मी रोज फोन करायची, हे म्हटलं तू मला वेळ मिळत नाही तर तू रोज एक फोन करत जा. म्हटलं ठीक आहे, मी रोज एक फोन करत होते. म्हणजे जसं मला वेळ मिळेल ना तसं मी फोन करत होते, रोज करत होते. तर एके दिवशी मला सकाळीच वेळ मिळाला, म्हटलं चला सकाळी फोन करू. मग फोन केला नंदेला, त्या होत्या कामावर. तर त्यांनी मला प्रश्न विचारला, का गं काय काम होतं का? म्हटलं नाही हो, म्हटलं मी आता फोन करतेच आहे रोज, तर तुम्हाला एक चला म्हटलं आता वेळ मिळाला आहे मला म्हणून फोन करू. बरं म्हटले, आता असं दबकत असं हे करतच होते, त्यांना आवडलं की नाही कोणास ठाऊक फोन केलेला, कामावर होत्या म्हणून मग मला वाटलं चला त्यांना राग आला असेल. आणि त्यांनी लगेच नाही, त्यांनी लगेच मला मेसेज केला, मी व्यवस्थित आहे, मी असं आहे तसं आहे, मी अमुक ठिकाणी आहे तर मग माझी काळजी नसा, मी वेळेवर गोळ्या घेते, माझी काळजी नसावी.
मी असं करते, मी तसं करते. मग आता ह्याच्यावरनं काय मित्र मैत्रिणींना काय ओळखायचं की ह्यांना ह्याच्यापुढे फोन करायचं नाही, की माझी काळजी नसावी, मी व्यवस्थित गोळ्या घेते, मी इथं आहे, मी तिथं आहे, असं तसं. मग मलाही जर खरं थोडं खटकलं की म्हणजे चुकत तर नाही ना असं मला वाटलं, आपण चुकत तर नाही ना असं मला वाटलं. आणि खरं तर ह्या पर्सनल गोष्टी आहेत की आपल्या घरातल्या म्हणजे चव्हाट्यावर आणू नये, म्हणजे आपल्या बाकीच्या सगळ्यांना सांगू नये. पण तुम्ही एक फॅमिली म्हणून तुम्हाला मी माझी ही फॅमिली आहे असं समजून मी तुम्हाला ही गोष्ट सांगते की मनातली गोष्ट सांगते. आणि म्हणजे खऱ्याची दुनिया आहे का नाही जगात कुणास ठाऊक, ह्याच्यावरनं मी तुम्हाला म्हणजे एक उदाहरण सांगते की जगात खऱ्याची दुनियाच नाही आहे. जे खऱ्याने वागतं ना त्याचं काही खरं म्हणजे त्यालाच खोटं पाडलं जातं. चला असू द्या, आपल्या इथं न्याय नाही तर देवाकडं न्याय आहे. तर चला एक मला असं एक वाटलं म्हणून तुम्हाला मी शेअर केलं माझ्या मनातली गोष्ट. आपण आपली माणसं म्हणून आपण समजतो समोरच्याला आणि त्यांना काय वाटतं कुणास ठाऊक. आपण एका काळजीपोटी समोरच्याला प्रश्न म्हणजे समोरच्याची काळजी घेते, काळजीपोटी फोन करतो. कारण का माझ्या नणदेच्या मागे कोणी नाही आहे, नणंद एकटीच आहे, मिस्टर नाही आहेत, एक्सपायर झाले, 5 वर्ष झाले एक्सपायर होऊन. आपल्याला म्हणजे वहिनी या नात्याने आपण जरा विचारपूस करावी असं वाटलं तर असं समोरच्याचं रिप्लाय आल्यानंतर माणूस कसं कसं वागणार सांगा. चला असं झालंय मला एक. चला उपमा झालेला आहे, सासूबाईंना उठवते, सासूबाईंना उपमा देते. चला या तुम्ही पण नाश्ता करायला. या का सासूबाईंना, हां सासूबाईंना उपीट दिलेलं आहे.
तू खा ना.
आता मला खायचं म्हटलं, मला जायचंय ना हो. मला रसिकाकडे जायचंय ना. <laughs> 9 वाजले, 9.
जाऊ दे, खाऊन घे.
तर बघा आता सासूबाई म्हणतात तू खाऊन घे, पण मला जायचं आहे रसिकाकडे. तर बघू आता मी टिफिनमध्येच घेऊन जा, असं जीव अडकतो माझा ना माझ्या पिल्लूमध्ये, माझ्या रसिकामध्ये सुद्धा आणि माझ्या विरांशमध्ये. विरांशला ना काल पण असंच झालं, पोहे केले तर मी टिफिनमध्ये पोहे नेले. मी <laughs> माझं कसं असतं, मी 2 घास कमी खाते, लेकराला घेऊन जाते आणि मग विरांशला घेऊन गेले पोहे. आणि सपक असतात, जास्त तिखट नसतात ना, म्हणजे कमी तिखटाचे असतात तर तो खातो. चला तर मी आता थोडेसे हा उपमा थोडा राहिलाय ना तर टिफिनमध्ये, हो हो टिफिनमध्ये घेऊन जाते.
खाऊन घे.
चला तर मग हे पहा इकडे मी विरांच्या ना टिफिनची किंवा नाश्त्याची, टिफिनमध्ये दिलं तर चालेल किंवा नाश्ता पण केलं तर चालेल असं तयारी करते मी. हे मुगाचं मूग भिजवलेले होते, लसूण, जिरे, मीठ सगळं टाकलेलं आहे. हे पहा विरांशा टिफिनची तयारी, सगळं मिक्सरमधनं बारीक करून घेतलं आहे. आणि हे बघा आता झालं, विरांशकडे घेऊन जाते आता. हे बघा सगळं आवरावरी झालेलं आहे घरातली. सकाळचे वाजलेले आहेत बघा 9:10 झाले सकाळचे. आणि हे बघा सगळं आवरावरी, ह्यांचे इस्त्रीचे कपडे घेऊन जायचेत मला तिकडे रसिकाकडेच, कारण का तो इस्त्रीवाला आला ना तर सासूबाईंना कसं दरवाजा उघडता येत नाही, त्याच्यामुळे हे बघा तिकडेच मी घेऊन जाते. आणि सासूबाईंना बीपीची गोळी पण देते, बीपीची गोळी द्यायची आहे. बीपीची गोळी सासूबाईंना देऊन, हे बघा इथं ठेवली बीपीची गोळी, बीपीची गोळी घ्या. हां चला मी चालली आता. काय काय घेतलं बघा. लिफ्टमध्ये मी आता अशा प्रकारे घरातली कामं बराबर आवरून मी निघाली रसिकाकडे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.